महाराष्ट्राचा बुलंद आवाज. शरद पवार, शरद पवार. सरकारचं करायचं काय?
चलेगी नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
देवेंद्र फडणवीस तुकाशी,
शेतकरी मात्र उपाशी.
एक महिन्यापूर्वी नाशिकमध्ये शेतकऱ्यांचं एक आंदोलन राष्ट्रवादीने छेडलं, ज्याचं नेतृत्व पवार साहेबांनी केलं. काही अपेक्षा त्यावेळेस राष्ट्रवादीने सरकारपुढे ठेवल्या होत्या. प्रामुख्याने 2-3 मागण्या होत्या की हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावे. दुसरी मागणी होती की कर्जमाफी जे तुम्ही तुमच्या अजेंडामध्ये दिलं होतं ते कर्जमाफी करून शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा रिकामा करून द्या. ती पण मागणी दिली गेली नाही. लोकांचे गुरं गाया वाहून गेलेल्या आहेत, त्याच्याबद्दल पण जेवढे पैसे देतात ते कमी आहे. जर आपल्या शेतकऱ्यांना परत उभं राहायचं असेल तर जी तटपुंजी मदत ते देत आहेत त्याच्यात काहीही होऊ शकत नाही. आणि आम्ही आजचा दिवस निवडला कारण की आज दिवाळी सुरू होते, ठाणा मुंबईमध्ये उत्साह दिसतोय, पण अशा वेळेस आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांचा विचार येतो, त्यांच्या घरी कुठल्या प्रकारची दिवाळी असेल तर एक या शासनापर्यंत पोचवण्यासाठी आमच्या भावना, आम्ही काळी दिवाळी साजरी करतोय. महाराष्ट्रभर राष्ट्रवादीने जिल्ह्या जिल्ह्यात, तालुका तालुक्यात हा कार्यक्रम घेतला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोचावा की ते खुश नाही आहे, जी मदत त्यांना दिली ती फार कमी आहे, एवढंच या ठिकाणी सांगू.